नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, वादळी पावसासंबंधीची अत्यंत महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये आपण 19 मार्चचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज पाहणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणकोणत्या भागात वादळी पाऊस राहणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. मित्रांनो, बंगालच्या खाडीत एक वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे, तसेच चीनकडून बाष्पयुक्त वाऱ्याचा प्रवाह चालू आहे आणि यामुळेच पुढील काही दिवसात महाराष्ट्रातील एक दोन विभागात वादळी पाऊस तसेच काही भागात गारपिटीची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्रासोबतच पूर्व भारतातील काही राज्यात सुद्धा वादळी पावसाची दाट शक्यता आहे. दिनांक 19 मार्च रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भासह पश्चिम विदर्भातील बहुतांश भागात वादळी पावसाची दाट शक्यता आहे. दिनांक 19 मार्च रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, साकोली, चंद्रपूर, गडचिरोली, नरखेड, काटोल, तुमसर या भागात वादळी पाऊस तसेच काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भातील अमरावती, मोर्शी, मोझरी, आर्वी, वर्धा, पुलगाव, आष्टी, यवतमाळ, पांढरकवडा, पुसद तसेच कारंजा या भागातसुद्धा वादळी पावसाची शक्यता असून काही भागात गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवस महाराष्ट्रावर वादळी पावसाचे संकट कायम राहणार आहे, तेव्हा शेतकरी बांधवांनी आपल्या काढणीस आलेल्या रब्बी पिकाची काळजी घ्यावी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच या चॅनलवरचे येणारे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.